मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जोपर्यंत पवित्र पोर्टलवर शिक्षक उमेदवारांसाठी काही नवीन अपडेट येत नाही तोपर्यंत आपण पवित्र पोर्टल ही जे सिस्टीम आहे ती कशा प्रकारे काम करते यावर आपण चर्चा करत आहे. आणि ही अत्यंत एक महत्त्वाची चर्चा आहे, कारण प्रत्येक उमेदवाराला आपण ज्या सिस्टीम वर पुढे आपल्याला काम करायचे आहे त्या सिस्टीमच्या विषयीची माहिती असणं फार आवश्यक आहे. जर त्याच्याविषयी जर आपल्याला परिपूर्ण माहिती नसेल तर आपली मित्र फसगत होऊ शकते आणि ती फसगत होऊ नये म्हणूनच आपण यावर सतत चर्चा करत आहे. आणि ही चर्चा आपल्याला एवढी करायची आहे की याच्यामध्ये आपल्याला जेव्हा प्राधान्यक्रम द्यायचं काम पडेल तेव्हा कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही आणि आपल्याला आपली अडचण सोडवण्यासाठी कोणाचंच दार ठोठवायचं काम नाही पडलं पाहिजे. त्यासाठी आपण आज एक चौथा व्हिडिओ या सिस्टीम बाबत बनवत आहे. मला मान्य आहे की याच्यामध्ये काही गोष्टी रिपीट होतात, पण ते रिपीट केल्याशिवाय पर्याय नाही. कारण असं म्हणतात की कुठल्याही कृतीमध्ये आपल्याला जर परफेक्ट व्हायचं असेल तर ती कृती आपल्याला वारंवार करावी लागते. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर अभ्यासही करायचा असेल तर त्या गोष्टीचं एखादी जे महत्वाचा विषय असतो तो त्याला एक दोन वेळा त्याचं रिडिंग करावं लागते, एखाद्या वेळेस त्याला लिहून बघावं लागते, तेव्हाच कुठं तो महत्वाचा विषय त्याच्या डोक्यामध्ये आपल्या सिस्टीममध्ये जे ब्रेनची सिस्टीम आहे त्याच्यामध्ये एक म्हणजे पक्का जाऊन बसतो. म्हणून असं म्हणतात की जी कृती आपण वारंवार करतो ती कृती आपण विसरत नाही. असं एक आपल्या ब्रेनची सिस्टीम आहे. कारण त्याचं जर एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण जी कृती नेहमी नेहमी करतो ते विसरत नाही असं म्हणतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर आपण नेहमी नेहमी बघितलं तर त्या व्यक्तीची जी इमेज आहे ती इमेज आपल्या ब्रेनमध्ये स्केच होते. म्हणून त्या व्यक्तीने जर आपल्याला म्हटलं, आपण त्यांना नेहमी बघितलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं आपल्याला की मला तू ओळखलंस का, तर आपण म्हणतो हो, मी आपली तुमची भेट झालेली आहे इथे इथं, मी तुम्हाला पाहिलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला ओळखतो. म्हणजेच त्यांची इमेज आपल्या ब्रेनमध्ये स्केच होते. एखादे जवळचे जर आपल्या घरी नातेवाईक आले तर त्यांना ओळखी द्यायचं कामच नसते. पण एखादे कुठले तरी लांबचे नातेवाईक आपल्या घरी आले आणि त्यांनी म्हटलं की तू मला ओळखलंस का, तर आपण म्हणतो नाही. आणि पुढचं उत्तर असं असते, मी तुम्हाला कधी बघितलंच नाही तर मी कसं ओळखणार आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला आपण बघितलं नाही, वारंवार बघितलं नाही, त्या व्यक्तीची इमेजचा आपल्या ब्रेन सोबत कुठला संबंध आलेला नाही, म्हणून त्या व्यक्तीला आपण ओळखत नाही. पण नेहमी नेहमी जे काही मंडळी आपल्या घरी येते, जे काही आपले जवळचे नातेवाईक असतात, त्यांना ओळखी देण्याचं काम नसते, कारण त्यांचं जे फेस रिडिंग आहे ते पूर्ण आपल्या ब्रेनमध्ये स्केच झालेलं आहे. हाच नियम आपल्याला इथं वापरायचा आहे, याच नियमाचा आपल्याला इथं आधार घ्यायचा आहे. आणि पवित्र पोर्टल बाबतीतले जे जे पॉइंट्स आहेत, महत्वाचे पॉइंट्स आहेत, आपण त्याचं विभाजन स्टेप वाईज केलेलं आहे मित्र, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे आणि ती चर्चा अत्यंत महत्वाची आहे. म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओ हा काळजीपूर्वक जर बघितला तर मला 100% खात्री आहे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. हे मी तुम्हाला 100% खात्री देतो आहे. पण प्रत्येक व्हिडिओ एक नाही दोन वेळा आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचं अंडरस्टँडिंग करून घ्यावं लागणार आहे. चला तर मग आजचा आपला मुद्दा, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जे काही आपल्याला म्हणजे हे द्यायचे असतात, प्रिफरन्स फॉर्म द्यायचे असतात, विकल्प निवडीसाठी दोन भाग आहेत. एक भाग मी याच्या अगोदरच सांगितलेला तुम्हाला, तो असतो मुलाखत न घेता, त्याला आपण विदाऊट इंटरव्ह्यू म्हणतो. आणि दुसरा भाग असा असतो की तो मुलाखतीसह, म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये विथ इंटरव्ह्यू म्हणतो. तर आपण याच्या अगोदरच्या भागामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूवर बरीच चर्चा केली. त्याच्यामध्ये कुठल्या शाळा येतात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा येतात आणि काही अनुदान प्राप्त शाळा पण त्याच्यामध्ये येतात आणि काही अनुदानास पात्र शाळा त्याच्यामध्ये सहभागी होतात. आता आपल्याला जो काही दुसरा भाग असतो त्या दुसऱ्या भागावर चर्चा करायची आहे. तर दुसरा भाग जो आहे तो आता आपल्याला करायचा आहे. स्टेप नंबर 13 पासून दुसरा भाग तुमच्या मॅन्युअलमध्ये, जे काही मॅन्युअल आहे तुमचं ते मॅन्युअल आपण रिडिंग केलेलं आहे. रिडिंग केल्यानंतर इथं त्याच्या स्टेपमध्ये विभाजन केलेलं आहे, महत्वाचे मुद्दे आपण त्याच्यामध्ये घेतो आहे. आता आजचा आपला मुद्दा आहे तो आहे विना मुलाखत, म्हणजे विना मुलाखत पदाकरता निवड झालेल्या उमेदवारांनी विविध कालावधीत, पहिला जो भाग आहे म्हणजे आपण जो काल विना मुलाखत घेतला त्याच्यामधला एक पॉइंट आपला राहिलेला आहे, त्या पॉइंटवर आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मुलाखतीसह या भागावर जायचं आहे, त्या स्टेपमध्ये आपल्याला जायचं आहे. तर कालच्या याच्यामधलाच एक पॉइंट मी कंटिन्यू करतो. तो पॉइंट असा आहे, तो आहे विना मुलाखत म्हणजे निवड प्रक्रिया भाग 1.
जे म्हणतो आपण विकल्पाचा भाग 1 असं म्हणू आपण त्याला, जे काही प्रेफरन्स आपल्याला द्यायचे त्याच्यामधला भाग 1, त्याच्यामधला हा पुढचा पॉइंट आहे. विना मुलाखत पदाकरता निवड झालेल्या उमेदवारांनी विहित कालावधीत संबंधित पदावर कोणत्याही कारणामुळे रुजू न झाल्यास किंवा कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरल्यास त्या उमेदवारांची नियुक्ती केल्या जाणार नाही व ते पण तसेच रिक्त ठेवण्यात येईल, त्याचा विचार केला जाणार नाही. म्हणजे काही उमेदवार असे आहेत ते विना मुलाखतीमध्ये निवड झाले पण काही कारणास्तव ते जॉईंट झाले नाहीत. कारण बऱ्याचशा उमेदवारांच्या ह्या अडचणी आहे की आता माझं विना मुलाखतमध्ये मला शाळा भेटली, शाळा भेटल्यानंतर मी पुढे काय करू? मित्र हो, तुम्हाला जर स्थानिक स्वराज्य संस्थांची जिल्हा परिषदची शाळा भेटत असेल तर संबंधित शाळेचे जे काही म्हणजे त्या जिल्हा परिषदचे जे काही प्राथमिकचे शिक्षणाधिकारी असतात त्यांच्यासोबत तुम्हाला निवड झाल्यानंतर इमिडिएटली कॉन्टॅक्ट करायचा असतो. त्यांच्या जे काही जिल्हा परिषद आपल्या याच्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्याचं ऑफिस असते जिल्हा लेवलला, ज्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये विना मुलाखतीनं आपली निवड झाली त्या जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्याशी आपण इमिडिएटली कॉन्टॅक्ट करायला पाहिजे आणि कॉन्टॅक्ट करून त्यांना आपण सांगायला पाहिजे, याची एक प्रिंट द्यायला पाहिजे की बाई असं असं माझं सिलेक्शन लेटरमध्ये नाव आलेलं आहे पवित्र पोर्टलमधून बिना मुलाखतीमध्ये एकास एक प्रमाणामध्ये, तर मला पुढं काय करायचंय, माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे करण्यासाठी मी तुमच्याकडे केव्हा येऊ, हे काय करायला पाहिजे. वाटल्यास एक विनंती अर्ज लिहायचा आणि त्या विनंती अर्ज त्यांना तो द्यायचा आणि एक रिसिप्ट सुद्धा आपण घ्यायचं, म्हणजे आपण तिथं प्रेझेंट झालो होतो, त्यांच्याकडे व्हिजिट दिली होती, याचा एक पुरावा आपल्याकडे राहतो मित्र हो, हे सुद्धा महत्वाचं आहे. मग त्यांनी दिली तुम्हाला तारीख, या तारखेला तुम्ही या त्या तारखेला जायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं, तुमची ऑर्डर घ्यायची आणि तुम्ही रुजू व्हायचं. इतकं साधं हे आहे. तुम्हाला ते गाव अलॉट करतील त्या गावाला जॉईन होऊन जायचंय आपल्याला. तर म्हणून त्यांनी सांगितलं की विना मुलाखत पदाकरता निवड झालेल्या उमेदवारांनी एका विशिष्ट कालावधीमध्ये संबंधित पदावर कोणत्याही कारणामुळे रुजू न झाल्यास किंवा कागदपत्रात जर समजा ते जर अपयशी ठरले कागदपत्र त्यांच्या जुळवाजुळीत, तर ते पद त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही शेवटपर्यंत रिक्त ठेवणार आहे. म्हणून आपली निवड जर समजा विना मुलाखत मध्ये जर झाली तर इमिडिएटली आपण जॉईन व्हायचं. संबंधित शिक्षणाधिकारी जे प्राथमिकचे असतील त्यांच्याशी, नगर परिषदमध्ये असतील तर संबंधित नगर परिषदचे मुख्याधिकारी आणि महानगरपालिका असेल तर तिथले ते आयुक्त यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करायला पाहिजे. वाटल्यास एक निवेदन त्यांना देऊन टाकायचं, विनंती अर्ज देऊन टाकायचं की या पत्रानुसार माझे इथे इथेच तुमच्या या महानगरपालिकेच्या अंडरमध्ये या शाळेवर नियुक्ती झालेली आहे, मला पुढील कार्यवाहीसाठी तारीख व वेळ देण्यात यावा. असं एक आपण त्याला विनंती अर्ज द्यायचं, त्याला आपलं हे जे अलॉटमेंट लेटर असते त्याची प्रिंटआउट लावायची आणि एक रिसिप्ट घेऊन घ्यायची. ते तुम्हाला त्याच्यावर तारीख देतील नंतर, किंवा तुमचा नंबर असतोच त्याच्यावर ते मेल करतील. त्यासाठी आपला मेल किंवा मेसेज आपण रेग्युलर पाहायला पाहिजे सकाळ संध्याकाळ. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून हा स्टेप नंबर 13 असा आहे, विना मुलाखत पदाकरता निवड झालेल्या उमेदवारांनी विविध कालावधीत संबंधित पदावर कोणत्याही कारणामुळे रुजू न झाल्यास किंवा कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरल्यास त्या उमेदवारांची नियुक्ती केली जाणार नाही, त्यांना नियुक्ती केली जाणार नाही आणि ती जी जागा आहे ती शेवटपर्यंत रिक्त ठेवतील. मग ते पुढे पाहतील काय करायचं शेवटच्या लॉटमध्ये. पुढचा पॉईंट घेऊ आपण, स्टेप नंबर 14 आहे. आता आलो आपण, ते झालं विना मुलाखतीचं. आता मुलाखतीसह, मुलाखतीसह जर समजा आपण जर ऑप्शन घेतला तर मग काय, त्याच्यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. म्हणजे हा झाला आता अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, टप्पा अनुदानाच्या शैक्षणिक संस्था आणि अनुदानास पात्र खाजगी शैक्षणिक संस्था. मुलाखतीसह म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा येत नाहीत, म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा पण येत नाहीत आणि पुन्हा तुमचे ते जे आहे नगर परिषद, महानगरपालिका ह्या शाळा पण मुलाखतीसह मध्ये मित्र हो येणार नाहीत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मग आता मुलाखतीसह कुठल्या शाळा येतात ते हे पुन्हा एकदा रिपीट करतोय. याच्यामध्ये अनुदान प्राप्त टप्पा अनुदानावर असलेल्या आणि अनुदानास पात्र शाळा येतात किंवा काही नॉन ग्रँट शाळा असतील तर त्या येतील. बघा, मुलाखतीसहित नियुक्ती करताना 1:3 या प्रमाणात उमेदवार खाजगी संस्थेमध्ये पाठवण्यात येतील. म्हणजे एखाद्या खाजगी संस्थेत जर एखाद्या विषयाची एक पोस्ट असेल तर तिथं 3 उमेदवार पाठवण्यात येतील. 1:3, एका पोस्टसाठी 3 उमेदवार एकाच विषयाचे. समजा गणित विषयाची पोस्ट आहे तर मग BSc math B.Ed पाहिजे, तर मग BSc math B.Ed 3 लोक तिथं पाठवण्यात येतील. त्यापैकी कोणाला घ्यायचं हे स्वातंत्र्य त्या शैक्षणिक संस्थेला दिलेलं आहे. हे पण इथं महत्वाचं आहे. हे घेतो आपण मुलाखती सहितसाठी. पुढचा याच्यामध्ये स्टेप नंबर 15 घेऊ आपण. काय याच्यामध्ये बघायचं आहे आपल्याला, बघा हे आहे स्टेप नंबर 15. याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे, खाजगी संस्थांच्या मुलाखतीसह पद भरती करिता निवड झालेल्या उमेदवारांना जास्तीत जास्त 10 पदाकरता मुलाखत देण्याची मुभा असेल. यामध्ये अध्यापन कौशल्य चाचणी आणि मुलाखत यांचा कालावधी स्वतंत्रपणे देण्यात येतो. हे एक आणखी महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त किती वेळा मुलाखत देता येईल, म्हणजे किती ऑप्शन देता येतील, त्यांनी इथं दिलेलं आहे स्पष्ट. खाजगी संस्थांच्या मुलाखतीसह पदभरती करता, म्हणजे खाजगी संस्थेमध्ये तुम्हाला जर मुलाखतीसह ही जर पदभरती घ्यायची असेल, हे जर तुम्हाला ऑप्शन घ्यायचं असेल मित्र हो, तर जास्तीत जास्त तुम्हाला 10 पदाकरता मुलाखत देता येते.
10 पदाकरता. हे सगळ्यात महत्वाचं आहे, देण्याची मुभा असेल. यामध्ये अध्यापन कौशल्य चाचणी म्हणजे तुम्हाला लेसन घेऊन दाखवावं लागेल आणि मुलाखत यांचा कालावधी स्वतंत्रपणे देण्यात येतो. ती संस्था देईल तुम्हाला की बा या तारखेला तुम्ही मुलाखतीला या आणि या वेळेस तुम्ही अध्यापनासाठी या. हाही एक याच्यामधला महत्वाचा आहे. म्हणजे आपल्याला किती पदांकरता मुलाखत देता येते, तर जास्तीत जास्त आपल्याला 10 पदाकरता मुलाखत देता येते खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये. पुढचा पॉईंट घेऊ आपण, 16 नंबरचा पॉईंट आहे. 16 नंबरचा पॉईंट हा सुद्धा आपल्या दृष्टिकोनातून, मुलाखतीसहच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचा पॉईंट आहे. मुलाखतीसह पदभरतीमध्ये बोलावलेल्या 3 उमेदवारांपैकी ज्या उमेदवाराची अंतिम निवड ही मुलाखत व अध्यापन कौशल्य यांच्या 30 गुणाद्वारे करण्यात येईल, येथे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यातील गुण विचारात घेतले जाणार नाहीत. हे सुद्धा एक महत्वाचं आहे. म्हणजेच काय माहित आहे का की आपण विकल्पाचा फॉर्म भरून दिल्यानंतर टॅटचे जे गुण आहेत ते फक्त त्या खाजगी संस्थेमध्ये एकास 3 पाठवण्यासाठीच ग्राह्य धरल्या जातात. त्याच्या पुढे टॅटच्या गुणचा विषय संपला. मग तुमचं सिलेक्शन कसं होईल, तर खाजगी संस्था जे मुलाखत घेईल, अध्यापन आणि मुलाखत, अध्यापन कौशल्य आणि मुलाखत याच्यासाठी त्यांनी अधिकार दिले की तुम्हाला 30 गुण दिलेले आहेत. या 30 गुणापैकी या तीन उमेदवारांना जास्त गुण भेटतील त्यांचं सिलेक्शन होणार. तिथं टॅटचे गुण पकडल्या जाणार नाही. समजा एखाद्याला 30 पैकी 28 दिले, दुसऱ्याला 26 दिले आणि कोणाला तरी 24 दिले, तर 28 वाल्याची निवड होईल. हे लक्षात घ्या मित्र. पण याच्यामध्ये एक आहे की टॅटचे गुण ज्या उमेदवाराचे हायेस्ट असतील आणि त्याला जर त्या शिक्षण संस्थेनं नाकारलं असेल तर त्यांना ते सकारण स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे की या व्यक्तीचे गुण हायेस्ट असताना तुम्ही कुठल्या मुद्द्यावर याला नाकारलेला आहे, ते सुद्धा त्या शैक्षणिक संस्थेला सविस्तर स्पष्टीकरण संबंधित विभागाला द्यावं लागते. हे इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मित्र. म्हणून यांनी दिलेला आहे मुलाखतीसह पदभरती मध्ये बोलावलेल्या 3 उमेदवारांपैकी ज्या उमेदवाराची अंतिम निवड ही मुलाखत व अध्यापन कौशल्य यांच्या 30 गुणाद्वारे करण्यात येईल, येथे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यातील गुण विचारात घेतले जाणार नाहीत. म्हणजे तुमचं एकदा सिलेक्शन झालं एखाद्या संस्थेमध्ये मुलाखत देण्यासाठी तर ते सिलेक्शन टॅटच्या गुणावर होईल. आणि जेव्हा तुम्ही त्या शिक्षण संस्थेकडे मुलाखतीसाठी जाल आणि अध्यापन कौशल्यासाठी जाल तेव्हा त्या 30 गुणच विचारात घेतले जातील. हे गुणचा रूल तिथं, टॅटच्या गुणचा रूल तिथे येत नाही, तो फक्त तुमचं सिलेक्शन लेटरसाठी येते, पाठवण्यासाठी.
इंटरव्ह्यूला पाठवण्यासाठी, म्हणजे एखाद्या खाजगी संस्थेनं मुलाखतीसह ऑप्शन घेतल्यानंतर एका पोस्टसाठी 3 उमेदवार टॅटच्या गुणवत्तेनंतर पाठवायचे. 3 पैकी कोणाची निवड खाजगी शैक्षणिक संस्थेनं करायची ते फक्त 30 गुणावर अवलंबून आहे. तिथं टॅटचे गुण विचारात घेतले जात नाही. हे यांनी या स्टेप नंबर 16 मध्ये स्पष्ट दिलेलं आहे मित्र. त्यामुळे हा सुद्धा मुद्दा आपल्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये 4 स्टेप घेतो आहे आणि त्याच्यावर आपण चर्चा करतो. ही मालिका आपली याच्या पुढे सुद्धा व्हिडिओची कंटिन्यू सुरू राहणार आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर त्याला जरूर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ मी बनवतो आहे ते नोटिफिकेशन्सद्वारे आपल्याला मिळतील. आणि प्रत्येक व्हिडिओ मित्र हो, आता मी माझी हे नाही करत स्वतःची स्तुती, पण आपण एक अभ्यासपूर्वक त्याला तयार करतो. काहीतरी म्हणजे त्याला हे करायचं, तयार करायचं आणि पाठवायचं, तो माझा पिंड पण नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे, आजच्या आपल्या या चर्चेला इथं आपण पूर्ण विराम देऊया. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.